आता आपण भाजी शिजली का बघूया. 5 ते 7 मिनटं झाले, तेव्हा भाजी अशी शिजली. मीडियम गॅसवर ठेवली होती. नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मी सुरेखा बाळकृष्ण नगरे आज तुम्हाला सांडग्याची भाजी बनवून दाखवत आहे. पावसाळा सुरू झाला आहे, सांडग्याची भाजी आपण उन्हाळ्यात सांडगे बनवून ठेवले होते, त्याची मी सांडग्याची भाजी तुम्हाला बनवून दाखवते. त्यासाठी काय काय घेतलं दाखवते. हे एक वाटी सांडगे घेतले, एक वाटी कांदा घेतलाय, अर्धा वाटी टोमॅटो घेतलाय, तेल आहे, हा काळा सोलापुरी मसाला आहे, हे मीठ आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे आणि हे फोडणीचं साहित्य आहे, हळद, जिरे, मोहरी आणि हिंग. आता आपण सगळ्यात पहिले सांडगे भाजून घेणार आहे. चांगले चट्टे पडेपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला. हे आता आपले भाजून झालेले आहे, तेव्हा असे चट्टे पडले. आणि जर का तुम्हाला सांडगे कसे बनवतात हे जर बघायचे असेल तर मी लिंकमध्ये देते, ते तुम्ही बघा कसे बनवायचे, किती प्रमाण घ्यायचं, काय सगळं काय आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मी आता हे काढून घेते. हे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण मोहरी टाकून घेऊया. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, थोडीशी हळद, पाव चमचा. ही कढीपत्त्याची पाने 5-6 टाकून घेऊया. आणि आता कांदा टाकून घेऊया आपण. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. कांदा आता आपला भाजून झालाय. आपण चिमूटभर हिंग टाकणार आहोत आणि हा अर्धी वाटी टोमॅटो कापून ठेवलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत. हे छान परतवून घ्यायचं आपल्याला. त्यात आपलं छान टोमॅटो कांदा परतून झालेलं आहे. आपण आता भाजलेले सांडगे टाकून घेणार आहोत. तिखट टाकून घेणार आहोत. मीठ अर्धा चमचे मीठ टाकून घेणार आहे.
हे छान परतून आपण याच्यात गरम पाणी करून ओतणार आहोत कोमट असलेलं, म्हणजे पटकन शिजली जाते भाजी. हे एक वाटी गरम करून पाणी ठेवलं मी. हे असं हलवून ह्याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. आता आपण हे झाकण ठेवतोय, 5 ते 7 मिनिटांनी आपण उघडून बघणार आहोत. स्लो गॅसवर भाजी ठेवायची आपल्याला. आता आपण भाजी शिजली का बघूया. 5 ते 7 मिनिटं झाले, तेव्हा भाजी अशी शिजली. मीडियम गॅसवर ठेवली होती. ही अशीच भाजी छान लागते, जास्त सुकी पण नको आहे, जास्त ओलसर पण नको आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर पाणी अजून थोडं जास्त करू शकता. आणि मी कोथिंबीर टाकून घेते. खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.